बरोबर.
आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. त्यांच्या तब्येतीची खालावत दिसत असताना किंवा त्यांना पाठिंबा म्हणून आज आपण तुळजापूर नगरीमध्ये बंदचं आवाहन करत आहेत का?
हो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलेलं आहे, जे मागणी आहे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं, ह्या मागणीसाठी त्यांच्या आंदोलनासाठी समस्त धाराशिव जिल्हा, तुळजापूर शहर, तुळजापूर तालुका यांच्या वतीने आज तुळजापूर बंदचे हक्क आम्ही दिलेली होती. या बंदला सर्व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आमच्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. तरी आई तुळजाभवानी चरणी आम्ही एवढी प्रार्थना करणार आहोत की मराठा योद्धा, संघर्ष योद्धा जरांगेदादा यांना दीर्घायुष्य लाभो, ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना व मनोजदादांच्या उपोषणाला समस्त तुळजापूर तालुका व शहरवासियातर्फे ह्या त्यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा आहे. पाठिंबा आंदोलनास.
मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनाला तुळजापूर तालुका मराठा समाजातर्फे शांततेत बंद करून जाहीरपणे पाठिंबा जाहीर करतो. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा,
मराठा,
एक मराठा.
आज मराठा समाजाच्या वतीनं तुळजापूर बंदची हाक दिली होते मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्याकरता. तरी या सरकारनं मनोजदादा जरांगे पाटील व मराठा समाजाचा अंत पाहू नये, अन्यथा होणाऱ्या परिणामाला हे सरकार जबाबदार असेल. जय भवानी, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, एक मराठा.